श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे कसं आहे की आपण नित्यसेवा करतो आपल्या स्वामी समर्थ महाराजांची, पण बऱ्याच महिलांना वेळ मिळत नाही आणि आपल्याला 2024 हे नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे, त्यामुळं आपण संकल्पही बरेच केलेले आहेत. पण हा एक संकल्प म्हणा किंवा हा एक उपाय म्हणा, सेवा आहे जी की आपल्याला दर गुरुवारी आपल्या गुरूंची करायची आहे. नित्यनियमाने करा, नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी प्रचिती देणारे उपाय देखील आहे आणि सेवा देखील आहे. तर कोणती सेवा उपाय करायचे हे बघूया. सर्वात प्रथम आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमित्र टाकायचं आहे आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची आहे. कसं आहे ना, गोमित्र हे प्रत्येकाच्या घरामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला हळद हे खूप म्हणजे गुणधर्म दाखवणारी किंवा ज्यावेळेस आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती वगैरे येतील त्यावेळेस तर आपण हळदीचा उपयोग करतो. त्यामुळे हळद आणि थोडंसं गोमित्र टाकून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. नंतर दुसरी गोष्ट काय मेन करायची आहे गुरुवारी, तसं तर आपल्याला दररोजच आपला उंबरठा जो आहे, मेन उंबरठा आहे तो पारुसा अजिबात ठेवायचा नाही. दररोज ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा असतो, कारण घरात जी काही संध्याकाळी उंबरठ्यावरती नकारात्मक शक्ती साचलेली असते ती निघून जाण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही आपल्या घराचा मेन दरवाजा सकाळी उघडताल त्यावेळेस आपल्याला उंबरठा पुसून घ्यायचा असतो. तर आंघोळ झाल्यानंतर तुम्ही उंबरठा पुसून घ्या आणि त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. तर बरेच आता मी हळदीचं म्हणजे जे काय ते लेपन आहे कशा पद्धतीनं तयार करायचं आहे त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तर थोडक्यात सांगते, हळद ही नातर, गुलाबजल आणि थोडंसं गोमित्र टाकून आपल्याला मस्त असं हळदीचं लेपन तयार करायचं आहे आणि ते आपल्या उंबरठ्यावरती लावायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदी कुंकू एक किंवा तुम्ही म्हणजे आपल्या रांगोळीने स्वास्तिक वगैरे लक्ष्मीचे पाऊल वगैरे तुम्ही काढू शकतात आणि त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मस्त असं आपला उंबरठा सजवायचा आहे. सर्व म्हणजे कसं आहे ना, मेन दरवाजा आपला चांगला पाहिजे, म्हणजे चांगला पाहिजे म्हणजे स्वच्छ पाहिजे, तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. त्यासाठी आपलं कधी पण झालं तरी आपला मेन दरवाजा जो आहे, दरवाजा उंबरठा स्वच्छ असायलाच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला दुसरी सेवा काय करायची आहे की सूर्याला थोडंसं जल अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. तर तुम्ही आता कसं असतं ना, कधी कधी आपण सूर्याला जल अर्पण करत असतो तर ते पाणी खाली टाकतो, तर ते पाणी ओलांडण्यात येतं. तर असं न चूक करता आपण ते पाणी झाडाला परत टाकायचं आहे, एका बकेट किंवा एखादं काहीतरी टोपलं वगैरे ठेवायचं आणि ते जल अर्पण करायचं आणि ते जल जे आहे ते परत तुम्ही झाडाला अर्पण करायचं आहे. तुळशीला नका करू, कोणत्याही झाडाला तुम्ही ते जल अर्पण करू शकतात.
त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला काय करायचं आहे उपाय म्हणून, आपल्याला गुरुवारी तुळशीला कच्चं दूध, गाईचं जे दूध आहे ते आणि चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. जर तुम्ही कच्चं दूध आणि हळद जर अर्पण केली तर आर्थिक ज्या अडचणी आहेत तुमच्या जीवनामध्ये ते नक्कीच नाहीसे होतील, दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. म्हणून तुम्हाला दर गुरुवारी तुळशीला जल आणि दूध आणि हळद थोडीशी अर्पण करायची आहे. त्यानंतर तुमच्याजवळ जर एखादं केळीचं झाड असेल, आता तुम्ही शेतात राहत नाही आणि जवळ जर झाड असेल केळीचं, तर तुम्ही त्या दिवशी गुरुवारी नक्कीच केळीच्या झाडाला थोडीशी हळद आणि जल अर्पण नक्की करा. त्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येतात ते दूर होण्यासाठी मदत होते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण आता सेवेकडे येऊ. गुरुवारी आपल्याला सेवा काय करायची, तर सर्वात प्रथम ज्यावेळेस तुम्ही देवपूजाला बसताल त्यावेळेस आसनावरच बसायचं आहे, आसन घेऊनच बसायचं आहे. सर्वात प्रथम स्वतःच्या कपाळावरती टिळा लावायचा आहे. तर गुरुवारी तुम्ही हळदीचा टिळा नक्की लावा. तर हळदीचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. कसं आहे ना सर, कधी कधी काय होतं ना, बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात पण त्या वळतच नाहीत असं म्हणतात. त्यामुळं आपल्याला काही गोष्टी कळणंसुद्धा त्या त्यावेळी योग्यच असतं असं मला वाटतं. म्हणून मी सांगते ना, प्रत्येक गोष्ट करत जा तुम्ही, ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की आपल्याला माहितीसुद्धा असतात, आपल्याला कधी कधी कळतं म्हणतात पण वळतच नसते ना, असं थोडक्यात होतं. तर हो का, सेवेला अंत नाही. भरपूर तुम्हाला तुमच्याच्यानं सेवा वगैरे होत असेल तर तुम्ही नक्कीच भरपूर सेवा करा. पण ज्यांना जॉबच्या अभावी किंवा वेळेच्या अभावी भरपूर सेवा करता जमत नाही करायला, तर त्यांनी किमान गुरुवारी ह्या सेवा तरी नक्की करा. तर सेवा काय करायची, तर 11 माळी जप करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवारी आपल्याला प्रथम अभिषेक करायचा आहे. मूर्तीवरती दररोज अभिषेक नाही झाला तर किमान तुम्ही गुरुवारी तरी स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा. बरेच तुम्हाला श्रीसूक्त पुन्हा काही अथर्व शीर्षक वगैरे म्हणता नाही येत तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 108 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे मूर्तीवरती. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ करा. 1 ते 21 अध्याय तुम्हाला गुरुवारी नित्य नियमाने करायलाच पाहिजेत. जर जमत नसेल तर किमान थोडी तरी सेवा आपल्या चरण व्हावा म्हणून तुम्ही दिवसातून कधीही स्वामी चरित्र सारामृत गुरुवारी वाचू शकता. सकाळी वेळ भेटला सकाळी वाचा. फक्त आपल्याला 12 ते 12:30च्या वेळेमध्ये ही सेवा करायची नाही, त्यामुळे तुम्ही दिवसात कधीही सेवा करू शकतात. त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे आणि गुरुचरित्र या अध्यायातला 14 आणि 18वा जो अध्याय आहे, जो की मेरुमणी म्हणून ओळखला जातो आणि अतिशय म्हणजे लाभदायक असलेला हा अध्याय आहे हे दोन. तर तुम्ही हे दोन अध्याय दर गुरुवारी नक्की तुमच्या घरामध्ये वाचत जा, खूप फायदा होतो त्यानं. त्यानंतर तुम्हाला पिवळं वस्त्रसुद्धा तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही गुरुवारी पिवळं वस्त्र नेसा. स्वामींच्या चरणी पिवळाच पदार्थ म्हणजे जो प्रसाद आहे तो अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही पिवळ्या रंगाचंच फूल स्वामींना अर्पण करा गुरुवारी. किमान दररोज तुमच्याच्यानं शक्य होत नसेल तर गुरुवारी ह्या सेवा करायच्या आहेत तुम्हाला.
आता संध्याकाळी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, ह्या झाल्या सकाळच्या सेवा. पण संध्याकाळी आपल्याला घरामध्ये गुरुवारी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. शक्य होत नाही ना की ताई आम्हाला वाचणं होत नाही संध्याकाळी विष्णू सहस्रनाम, स्वयंपाकाची वेळ असते, बरेच काही लहान मुलं असतात, तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा ऐकू शकतात. मोबाईलवर लावा आणि ऐका. तर विष्णू सहस्रनामाचं नक्की तुम्ही पठण करा किंवा ऐका मोबाईलवरती. तर त्यानंतर आपल्याला दिवे लावण्याच्या वेळेस संध्याकाळी असंही स्वामी महाराजांना आपण नैवेद्य दाखवतो. सकाळी नैवेद्य पण आपल्याला दाखवायचा आहे, मंडल तयार करायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे. दर गुरुवारी तुम्हाला दररोज शक्य होत नाही तर तुम्हाला गुरुवारी तरी स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवायचा, मुजरा वगैरे करायचा, सकाळच्या सेवेमध्ये हे करायचं आहे. आणि विष्णू सहस्रनाम फक्त संध्याकाळी करायचं आहे आणि कालभैरव अष्टक संध्याकाळी त्याचं एकदा पठण करायचं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे कालभैरव अष्टक. आणि आपल्या भोवती जी काही म्हणजे नकारात्मक शक्ती आहे, साचलेली ऊर्जा आहे, विचार आहेत, ते दूर होण्यास मदत होते आणि आपल्या भोवती एक पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक ऊर्जा जी आहे त्याचं कवच निर्माण होतं. त्यासाठी कालभैरव अष्टक नित्य नियमाने जरी नाही झालं तरी गुरुवारी संध्याकाळी आपल्या नक्की वाचत जात, खूप फायदे आहेत त्याचेसुद्धा. तर गुरुवारी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत, अगदी सोप्या आणि थोड्या वेळामध्ये आहेत. आता संध्याकाळी त्यानंतर तुमचं कालभैरवाष्टक झालं की तुम्ही आरती म्हणजे नैवेद्य दाखवायचा, आरती वगैरे करायची स्वामी महाराजांची आणि मुजरा करायचा. ह्या गोष्टी तुम्ही संध्याकाळी करायच्या आहेत गुरुवारी. गुरुवारी जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर आपला गुरुग्रह जे आहे ते सुद्धा मजबूत होण्यास आपल्याला मदत होते. आणि शक्य होत असेल तर तुम्ही संध्याकाळी एक माळ आणखीन जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम बृहस्पतीय नमः असं म्हणत तुम्हाला एक माळ जप फक्त 108 वेळा, म्हणजे एक माळ आपल्याला हा जप करायचा ह्या मंत्राचा फक्त गुरुवारी. तर या प्रकारच्या आपल्याला दर गुरुवारी ह्या सेवा करायच्या आहेत. 1-2 दिवसासाठी ही सेवा अजिबात करायची नाही, म्हणजे एक गुरुवार केला दुसरा गुरुवार केला तर सातत्य पूर्ण वर्षभर, जोपर्यंत वर्षभर म्हणल्यापेक्षा आपला जोपर्यंत आपण पृथ्वीवर आहे तोपर्यंत ह्या सेवा करायच्या आहेत. तर या प्रकारे तुम्ही सतत सातत्य ठेवा सेवेमध्ये. प्रचिती हवी असेल तर सातत्य असणं एकदम म्हणजे खरंच गरजेचं आहे. त्यामुळे 1-2 दिवस सेवा न करता सातत्य ठेवा सेवेमध्ये, नक्कीच तुम्हाला या म्हणजे सेवेची प्रचिती येणार आहे, ह्या उपायाची सुद्धा प्रचिती. तर या प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि त्याबरोबरच कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.